गावात जे एवढे शेतकरी आहेत तेवढे नाही का ठोकठाक उत्पन्न घेत असतात. म्हणजे कापूस, तूर, सोयाबीन असे ठोक, चिल्लर पिकं कोणतीच नाही घेत. आणि सोयाबीन, कापूस, तूर म्हटलं तर ते एक वेळेस लावलं की बस 5-6 महिने त्याची वाट पाहावं लागते त्या पैशाची. म्हणजे पैसे त्याला लावतच राहा, लावतच राहा, लावतच राहा, ते एखादा म्हणजे 6 महिन्यांना ते परत मिळतील. तर मग आता हे पळस म्हणजे भाजीपाला, चिल्लर पिकं जे आहे, मूग झाले, उडीद झाले, भाजीपाला झाला, इतर भाजीपाला असलं तर कशी आपल्याला आवक राहते, म्हणजे रोजचा खर्च म्हणजे आपला खर्च तरी निघत असतो. हे जर पिकं असले तर कसं 2 महिने अडीच महिन्यापासूनच सुरुवात होऊन जाते पैशाला, अडीच महिन्यातच पैशाला सुरुवात होऊन जाते. कापसासारखी वाट पाहावं नाही लागत. मागच्या वर्षी सेंद्रिय शेतीमध्ये मी अर्धाच एकर शेती केली होती. त्याच्यामध्ये मूग होते, उडीद होते आणि मोठ होती, बरबटी आणि चवळी, भेंडी, दोडका, गवार, मिरची, टमाटे, वांगे, कारले, काकडी असे भाजीचे भरपूर प्रकार होते. त्यात मला मूग झाले जवळपास 60 किलो, तर 60 ते 70 किलो मी घरी खाण्यासाठी 10 किलो वापरले. ते 10 किलो मूग म्हटलं जवळपास 800 रुपयाची डाळ होती, तर 800 रुपये माझे ते सुद्धा वाचलेले आहे. आणि मी 60 किलो मूग म्हणजे 50 किलो मूग विकले, तर 80 रुपयाच्या भावाने मला 4000चे मी मूग विकले. आणि भाजीपाला मी घरात भाजीपाला खाऊन 500 रुपयाच्या शेंगा विकल्या. तर माझा महिन्याला खर्च भाजीपाल्याचा म्हणजे आठवड्याला 200-250 रुपये भाजीपाल्याचा जो खर्च होत होता तो या सेंद्रिय शेतीमध्ये मला मिश्र पिकात भाजीपाला दिल्यामुळे माझा तो 3 महिने जवळपास भाजीपाला खायला मिळाला. 1000 रुपये भाजीपाल्याचे पकडले तर 3 महिन्याचे माझे म्हणजे 3000 रुपये ते भाजीपाल्याचे ते वाचलेले आहे. आणि 7000 रुपये म्हणजे 4000 रुपये माझे मुगाचे झाले आहे, तर 7000 तेच झाले. 500 रुपयाच्या मी चवळीच्या शेंगा विकल्या आहेत ते पण 7500. आणि उडीद डाळ ते 100 रुपये किलो, तर 5 किलो मला उडीद झाले, तर 8000 ते झाले.
तर मला अर्ध्या एकरामध्ये जवळपास 8,000चं उत्पन्न मिळालं आहे आणि माझा खर्च 3,500 रुपयेच होता. आणि याच्यामध्ये जे आम्ही शेती करत होतो त्या शेतीमध्ये 6,000 रुपयाच्या भावाने मला कापूस 12,000चा कापूस व्हायचा म्हणजे अर्ध्या एकरामध्ये आणि माझा खर्च राहायचा त्याच्यामध्ये जवळपास 7,000पर्यंत.
नकाशे काढता तुम्ही, तुमच्या शेतामध्ये काय गेलं काय नाही ते माधुरीताईंसोबत चर्चा करता. तुम्ही मध्ये ते काय दशपर्णी अर्क वगैरे पण करायला शिकल्यात, म्हणजे एकत्र आल्यावर तुम्ही
असंच माधुरीताई आल्या आणि त्यांनी सांगितलं की आपण सेंद्रिय शेतीचा गट तयार करायचा. तर ताईंनी मग सांगितलं, तुम्ही सेंद्रिय शेती करता का, तुमच्या घरचे लोक तुम्हाला करू देतील का? म्हणजे सेंद्रिय शेती शेत म्हटलं तर अर्धा एकर शेत तरी तुम्हाला किमान घ्यावं लागेल, त्याच्यावर तुमच्या घरच्याचा काही म्हणजे नाराजी राहील का बा? तर मी म्हटलं घरच्याची परवानगी काय घ्यायची आहे, मला मी शेतात नेहमीच काम करतो, तर मला अर्धा एकर शेत देणार नाही का, काय म्हणणार आहे, म्हणून मग मी तयार झाली. मागच्या वर्षी सेंद्रिय शेतीचं होतं आणि एक महिन्यातच मला वाटते 5 जुलैला मला विजेचा धक्का बसला. तेव्हा हे सेंद्रिय शेतीतलं मूग उडीद बिलकुल छोटे छोटेच होते, लहान लहानच होते आणि निंदायला नाही आलं, पाहायलासुद्धा नाही आले, काहीच नाही. त्याच्यावर फवारणी नाही केली आणि काहीच नाही. हे काय म्हणे औषध नाही फवारलं आणि काहीच नाही म्हणे, हे म्हणे होईल होणार का म्हणे मूग म्हणे. मी म्हटलं जाऊ दे आता काही म्हणजे फवारू नका आणि काहीच नका आणि काहीच टाकू नका म्हणलं, गेलं म्हणून तेवढा भाग सोडून द्या म्हणलं तुम्ही म्हणलं, त्याच्यावर काही लक्ष नका देऊ म्हणलं, घरी आल्या का शिवा द्यायचं आहे. <laughs> हे का आणलं लावून दिलं म्हणे गटाचं म्हणे, आणि तू घरी बसली म्हणे, मग म्हणे हे कोणं तोडायचं म्हणे, मजूर मिळत नाही काही नाही म्हणे. मग हे आणत होते तोडून, पण मग मूग चांगले भरले होते, पाऊसही होता ना, ते शेत म्हणजे शेतात कस होता, ते जमिनीमध्ये शेणखत असं भुसभुस झाले, त्याच्यामुळे नाही का असे त्याचे दाणे असे भरदार असे दिसून पडत होते ठोकळ ठोकळ. तर शेंगा पूर्णच भरल्या. मग घरी आल्यानंतर मग ते वावरातच आमच्या यांनी वाळत टाकायचे. पहिल्या एक दोन वेळा थोडेसे बोलले, त्रास होते शेंगा तोडायला असं तसं, पण नंतर मग एवढे मूंग पाहिले, आम्हाला मुंगाची खिचडी खायला मिळाली. कधी म्हणजे घेतली तरी आपण 2च किलो, 1-2 किलोच मूंग घेत होतो. घरचं असलं तर कसं भरपूर खायला मिळते. आणि कोणाला म्हणजे आता आपण एखाद्या वेळेस नातेवाईकाकडून कोणती नवाळीचं म्हणून देतो म्हटलं तरी देता येते.
आमच्या शेताला पाणी नाही आहे. आम्ही ह्याच तलावामधून पाणी नेत होतो पहिले. एक वर्षी आमची पराठी पूर्ण म्हणजे जे सीझनमध्ये कापूस व्हायला पाहिजे होता झालाच नाही. मग मधात आम्ही इंजन लावून पाणी नेऊन कापूस घेतला. आता यावर्षी असा विचार आहे का आपल्या शेतात पहिले पाणी करायचं. आमच्या शेत हे नावी नाही आहे, पण नावी जरी तर नाही आहे, पण आपल्याला त्या पाण्यात म्हणजे विहीर खांदली, त्या पाण्याचा उपयोग तर घेता येईल. आपण आहोत तोपर्यंत म्हणजे पिकून म्हणजे खाता येईल बा. जमीन तर कोणी नेणार नाहीच आहे. जरी आपल्या नावावर नसेल तर जमीन कोणीच नेणार नाही आहे, आपल्याला पिकून खाता येते. तर आपण आता पहिले पाणी लावायचं. पाणी जर लावलं तर मला म्हणजे 12ही महिने माझ्या घरात भाजीपाला माळवा वगैरे सगळंच होते. आणि मला असं विचार आहे का शेतासोबत आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून एक गाय घ्यायची. गाईचं तर शेणखत तर होणारच, घरी दूध प्यायला मिळणार आहे. घरी म्हणजे कसं रोजचे 100 रुपये 150 रुपयाची आवक पण सुरू होईल दुधाचं असलं तर. आणि गाय जर घेतली तर खताचाही वापर म्हणजे शेणखत पण भरपूर पडेल आणि मलाही चार पैशाची म्हणजे जास्तीची मदत होईल.